नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा जो ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन आपल्याला टू पीस कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने सविस्तर आणि एकदम परफेक्ट अशी टू पीस कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचं ते सविस्तर पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण याचं कटिंग दाखवणार आहे. मेजरमेंट घेऊन कटिंग कशा पद्धतीने करायचं तर ते दाखवत आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये याचं मी स्टिचिंग दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे कमरेचा बघा भाग घेणार आहोत. कमरेचा चौथा भाग काढायचा आहे. तर इथे काचपट्टी सोडायची आहे. तर काचपट्टी सोडून इथे कमर मोजायचं आहे. तर भरलेलं आहे 33, तर 33चा चौथा भाग काढायचा आहे. 33चा अर्ध येणार आहे 16.5 आणि 16.5च्या अर्ध येणार आहे 8.25. तर 8.25मध्ये आपल्याला 3 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. 9.25, 10.25 आणि 11.25. तर इथे आपण कसं घ्यायचं आहे तर बघा इथे 8.25 आपलं चौथा भाग आलेला आहे. 1 इंच टक्स पॉईंट आणि 2 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने आपण घेणार आहोत. तर आता इथे बघा शोल्डर पासून आपल्याला चेक करायचं आहे उंची किती आहे. शोल्डरला टेप ठेवताना शिलाईच्या वरती अर्धा इंच सोडायचा म्हणजे शिलाई मार्जिन, आणि इथे 14ची उंची आहे, खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन 14.5 आणि अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा हवं असतं फ्रंट पार्टसाठी. बॅक पार्टसाठी 14.5 असेल तरीही चालतं, पण फ्रंटला 15ची उंची लागते. तर मी उंची 15 घेतलेली आहे. लगेचच 5.5ची बगल इथे टाकून दिलेली आहे मी. पहा या पद्धतीने लगेचच 5.5 बगलेचं मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे गळा. तर गळा कशा पद्धतीने चेक करायचा बघा, वरच्या साईडला अर्धा इंच टेप सोडायचा आहे म्हणजे शिलाई मार्जिन, आणि या पद्धतीने टेप व्यवस्थित ठेवायचा आहे. टेप बघा नेक डीप आहे 5.5, पहा इथे 5.5 आहे आणि 2.25 इंच इथे गळा रुंदी आहे. पहा इथे 2.25 इंचाची गळा रुंदी आहे. तर इथे मी 2.25 टाकून घेणार आहे. तर शोल्डर नंतर चेक करूयात शोल्डर किती आहे. तर 2.75 इंचाचं शोल्डर आहे. तर आपण इथे 2.75 इंचाचं शोल्डर घेणार आहोत. तर इथे 2.75 इंचाची मी गळ्याच्या नंतर 2.75 इंचाची खूण करायची, 2.25चा गळा आणि 2.75 शोल्डर. इथे बघा खाली या पद्धतीने खूण करायची आणि एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. पहा या पद्धतीने मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. इथे सेंटरपासून 1 आणि 1.5च्या अशा 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे 2.5ची केलेली आहे. इथे 2 इंचाचं शिलाई मार्जिन, त्यानंतर इथे आपल्याला 2.5 इंचाची एक खूण करून घेऊयात, म्हणजे आपल्याला बगलेचा आकार व्यवस्थित टाकता येईल.
तर बघा इथे पट्टीच्या मदतीने थोडेसे पॉईंट मिळत नाही आहेत, पण कटिंग करताना ते एकदम व्यवस्थित मिळले पाहिजेत. बघा इथे कटिंग करताना मी व्यवस्थित करून घेणार आहे. पहा या पद्धतीने मी इथे कटिंग करून ड्रॉ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी चेक करायची आहे. तर क्रॉसपट्टी किती आहे इथे 3 इंचाची होती, तर 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, 4 आणि या साईडला 3 घ्यायची. बटनच्या साईडने कितीही क्रॉसपट्टी असो त्याच्यापेक्षा आपली क्रॉसपट्टी बॅक साईडला कमरेकडे फिटिंगकडे 1 इंच कमी घ्यायची, म्हणजे इथे 4 आणि इकडे 3 घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी चेक करायची आहे. तर कटोरी आहे 6 इंचाची. इथे मी 6 इंचाची एक खूण करून सरळ अंदाजे 2 ते 3 इंच लाईन मारलेली आहे. त्यानंतर 5.5चा गळा आहे. आपण मगवा पाहिलं होतं, 5.5चा गळा आहे. तर गळ्यासाठी 5.5चा बॉक्स करणार आहोत आपण. पहा इथे 5.5चा मी बॉक्स करून घेणार आहे. 1 इंचाची खूण करायची आहे इथे. त्यानंतर गोल असा आकार देऊन घेऊयात आपण इथे. पहा इथे 5 इंचाची एक खूण करायची आहे आणि इथे मी पट्टीच्या मदतीने कटोरीचा आकार ड्रॉ करून घेणार आहे. जर पट्टी नसेल तर हाताने दिला तरीही चालेल. तर बघा इथे मी पट्टीनेच इथे अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. तर पहा इथे दोन्ही पेपर मी एकत्र कटिंग केलेले आहेत, बॅक आणि फ्रंट. इथे दोन्हीही मी एकत्र कट केलेला आहे. जॉईंट बाजूला करून घ्यायचा. त्यानंतर पाठीचा भाग बघा, आपण मगवा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, ते पाठीच्या भागामध्ये आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा लागतं, ते फ्रंट पार्टमध्ये लागतं, बॅक पार्टमध्ये लागत नाही. तर पहा या पद्धतीने मी पाठीचा अर्धा इंचाचा भाग कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पाठीचा गळा चेक करणार आहोत. पाठीचा गळा किती इंचाचा आहे, इथे अर्धा इंच वरच्या साईडला सोडायचं. बघा वरच्या साईडला मी अर्धा इंच सोडलेला आहे आणि खाली 10चा गळा आहे. तर इथे वरपासून खाली 10 इंचाचा मी एक खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 2.25चा गळा आपल्याला घ्यायचा आहे किंवा 2.75चं शोल्डर आणि 2.25चा गळा आहे का ते चेक करायचं आणि या पद्धतीने आपण एक लाईन टाकून घ्यायची आहे खाली आणि गोल असा आकारामध्ये गळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर डिझायनर गळा हवा असेल तर तुम्ही डिझायनर करू शकता, गोल हवा असेल तर तुम्ही गोल करू शकता. तर मी ते गोल आकारामध्ये गळा आखून घेतलेला आहे. कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही हवा तो गळा कट करू शकता. आता त्यानंतर राहिला फ्रंट पार्ट. फ्रंट पार्टमध्ये आपण क्रॉसपट्टी बाजूला करून घ्यायची.
त्यानंतर गळा बाजूला करायचा. इथे प्रत्येक पार्ट आपल्याला फ्रंट पार्टमध्ये वेगळे करायचे असतात. बॅक पार्टमध्ये फक्त एकच असतो पाठीचा भाग, याच्यामध्ये वेगळं करण्यासारखं असं काहीही नसतं. फक्त पुढील भागामध्ये आपल्याला 3 भाग वेगळे करायचे असतात, म्हणजे कटोरी, क्रॉसपट्टी आणि साईड पीस. तर बघा इथे प्रत्येक भाग मी वेगळा करून घेतलेला आहे. आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर आपल्याला ही कटोरी जी आहे वाढवून घ्यायची आहे आणि वाढवताना पहा समोरच्या साईडला 2.5 इंच शिल्लक राहत आहे का ते चेक करून घ्यायचे. इथे नाही आहे राहत तर या पद्धतीने मी एक्स्ट्रा थोडंसं अलीकडे घेतलेलं आहे आणि जसं आहे कटोरी आपली तशी आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. बघा इथे कटोरी ॲज it is मी आखून घेत आहे. तर अगोदर कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, मग सांगितल्याप्रमाणे आपल्याला टू पीस कटोरी करायची आहे इथे. तर बघा पाव पाव इंच मी इथे वाढवलेला आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं आहे आणि इथे आपल्याला 2.5 इंच वाढवायचं आहे. पण ते कसं बघा, आता हा जो कटोरी क्रॉसपट्टीचा आकार आहे तिरका, त्या पद्धतीने आपल्याला टेपही तिरकाच ठेवायचा आहे आणि इथे 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा इथे या पद्धतीने तिरकी लाईन टाकून घ्यायची आणि हा जो गोल भाग आहे अर्ध्या भागापासून इथे असा कव्हर करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हा भाग चेक करायचा आहे किती भरलेला आहे. 8.75, 8.75चं अर्ध करायचं, इथे डॉट मारायचा आणि जिथे डॉट मारलेला आहे तिथपासून 1.5 इंच खाली यायचं आहे आपल्याला. पहा या पद्धतीने आपण खाली येणार आहोत. त्यानंतर आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा तुम्ही तर म्हणाल आपल्याला टू पीस करायचं होतं आणि तुम्ही सिंगल कटोरी कट केलेली आहे, तर इथे तसं नाही आहे. कुठलीही कटोरी कट करताना आपल्याला सिंगल कटोरी कट करून घेणं फार गरजेचं आहे. सिंगल कटोरीपासूनच आपल्याला टू पीस कन्वर्ट करायची आहे. बरेच जण काय करतात, डायरेक्ट शिलाई मारतात याला आणि टू पीस म्हणतात, पण इथे आपण शिलाई न मारता बनवणार आहोत. तर बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो कटोरीचा भाग आहे तो कशा पद्धतीने मी फोल्ड करत आहे बघा. हा भाग आणि हा भाग एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. जोडल्यानंतर इथे 1.5ची एक खूण करायची आहे आपल्याला आणि जिथे 1.5 केलेली आहे तिथपासून 2.5ची एक खूण करायची आहे. दोन्हींवरती एक सरळ लाईन टाकून दिलेली आहे तुम्हाला समजावं म्हणून. बघा जिथे लाईन टाकलेली आहे तो कोपरा या पद्धतीने मी फोल्ड केला आणि आपली कटोरी तयार झाली आहे, सिंगल कटोरी तयार झालेली आहे.
तर बघा जिथे उभी लाईन पडलेली आहे तिथे मी हाताने दाबलेलं आहे आणि बघा इथे या पद्धतीने असं फोल्ड करून घेतलेलं आहे. बघा पुन्हा पुन्हा दाखवते तुम्हाला मी कसं केलेलं आहे. तर जिथे मी फोल्ड केलेलं आहे तिथे लाईन उमटलेली आहे बघा इथे, आणि इथे सगळ्या लाईन पूर्ण उमटलेली आहे बघा इथे या पद्धतीने मी केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो मधला भाग आहे तो कात्रीने आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने ही कटोरीचे दोन भाग वेगवेगळे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे वेगवेगळे भाग करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला टू पीस कसं वाढवायचं आहे. टू पीस तर आपण दोन तुकडे कटोरीचे करून घेतलेले आहेत, पण त्याला कुठे काय कमी जास्त करायचं, कारण की आपलं ब्लाऊज व्यवस्थित यावं यासाठी कुठे कोणता बदल चेंजेस करायचे आहेत ते दाखवत आहे. बघा वरचा भाग जशाच तसा आपण आखून घेतलेला आहे. खालचा भागही आखून घ्यायचा असेल तर घेऊ शकता किंवा फक्त खुणा केल्या तरीही चालतं. तर बघा इथे अर्धा अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे. कुठे तर बघा 3 ते 3.5 इथं अर्धा इंच वाढवलेला आहे. इथे पण बघा अर्धा इंच खाली घेतलेला आहे आणि इथेही फक्त एवढे खालचे जे भाग आहेत जिथे आपल्याला शिलाई द्यायची आहे तिथे इथे भाग हे 3 भाग मी अर्धा अर्धा इंचाने वाढवलेले आहेत आणि इथे पेपरमध्ये वाढीव भाग घेतलेला आहे. आता आपल्याला टू पीसचा खालचा पॅटर्न बनवायचा आहे, त्यासाठी या पद्धतीने एक टी असा आकार काढायचा आहे. टी आकार काढल्यानंतर कुठे चेंजेस करायचे तेही दाखवते. तर बघा इथे आपल्याला काय बदल करायचा आहे. इथे जिथे आपण लाईन टाकलेली आहे तर तो लाईनची पॉईंट आहे तो वरचा टोक बरोबर त्या चारही प्लस भागावरती आलेला पाहिजे आणि जो खालचा भाग आहे खाली जी टीचा लाईन खाली आलेली आहे सरळ त्या लाईनवरती खाली सरळ आली पाहिजे. बघा एका लाईनमध्ये सरळ आलेलं आहे. आता त्यानंतर हा या साईडचा भागही जिथे आपली एक खूण पडलेली आहे तिथे सेम तीच प्रोसेस करायची आहे. खाली टीवरती सरळ आलं पाहिजे आणि वरचा जो भाग आहे तो प्लस आकारावरती आला पाहिजे. तर बघा या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आता अर्धा इंच इथेही वाढवायचा आहे, पण कुठला भाग तर या भागावरती अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे, म्हणजे हा वरचा भाग झाला. तर वरच्या भागावरती आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण लाईन टाकून घेणार आहोत. तर बघा इथे मी लाईन टाकून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं टू पीस जसं आपल्याला कन्वर्ट करायचं होतं ते आपलं कन्वर्ट करून झालेलं आहे. इथे पेपरवरती मी टू पीस पॅटर्न कशा पद्धतीने कटिंग करायचा, वाढवायचा किंवा त्याच्या साध्या कटोरीपासून टू पीस कटोरी कशी बनवायची ते सविस्तर इथे दाखवलेलं आहे. तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज असो या पद्धतीने कटिंग केला तर अजिबात चुकणार नाही, एकदम व्यवस्थित येणार आहे.
तर बघा इथे हा जो भाग आहे तो आता मी इथे कटिंग करून घेत आहे. बघा आपली ही कटोरी जी आहे टू पीसमध्ये कन्वर्ट झालेली आहे. आता याचं कटिंग तर झालेलं आहे, स्टिचिंगही तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. बघा कटोरीचा शेप किती व्यवस्थित आलेला आहे आणि इकडून पाहिला तरीही समोरून खूप छान असा शेप आहे इथे. तर बघा याचा टक्स किती मोठा क्रिएट झालेला आहे, दोन्हीकडूनही तसाच झालेला आहे, पण याचा दोन्हीकडून थोडं थोडा करून क्रिएट करायचा आहे. तर बघा आता हे पेपरवरती मी फक्त ड्रॉ करून घेणार आहे, कारण साधा न्यूजपेपर जो आहे तर तो चुरगळला जातो, म्हणून मी इथे फक्त आहे असं कटिंग करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही चेंजेस काही केलेले नाही आहेत, कारण हे पॅटर्न आपल्याला लाँग टाईम टिकावं यासाठी मी अशा पेपरवरती याचं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. न्यूजपेपरवरती तुम्हाला समजावं म्हणून दाखवलेलं आहे. तर बघा आता आपला हा अस्तर आहे, अस्तरमध्ये आपल्याला आता हे ब्लाऊज पीस कशा पद्धतीने कटिंग करायचं ते दाखवणार आहे. एका साईडने अस्तरवरती मी स्लीव्ज काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो भाग आहे याच्यावरती जो बंद बाजू आहे ती माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू आहे ती समोरच्या साईडला ठेवलेली आहे. तर बघा इथे आता आपला हा जो ब्लाऊजचा भाग आहे तो आपण या पद्धतीने ड्रॉ करून घेणार आहोत. पाठीचा भाग आहे, कुठलाही भाग कुठेही कमी किंवा जास्त करायचा नाही. जे काही आपल्याला करायचं आहे ते अगोदरच आपण पेपरवरती करून घ्यायचं, नंतर पिसावर किंवा अस्तरवरती अजिबात कुठेही चेंजेस करायचे नाही, नाहीतर मग आपला ब्लाऊज बऱ्याचदा चुकण्याचे चान्सेस जास्त असतात. बऱ्याच जणांना डायरेक्ट अस्तरवरती थोडंफार कमी जास्त करायची सवय असते, पण तशा वेळेस एखाद वेळेस ॲडजस्ट होतं आणि एखाद वेळेस आपला ब्लाऊज चुकला जातो, मग आपलं कस्टमर जे आहे ते आपल्यावरती नाराज होतं. त्यामुळे काय करायचं, शक्यतो कुठलाही चेंजेस आपल्याला करायचा नसतो. तर बघा आता हा साईड पीसही मी इथे ड्रॉ करून घेणार आहे. प्रत्येक पार्ट जशाच तसे आपल्याला ड्रॉ करायचे आहेत, फक्त कटोरी पार्टमध्ये आपल्याला चेंजेस करायचे होते, ते कसे करायचे होते ते मी तुम्हाला सविस्तर दाखवलेलं आहे. तर बघा इथे हा साईड पार्टही झालेला आहे. आता टू पीस पॅटर्न आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहेत. कुठे कोणतं पॅटर्न बसत आहे ते चेक करून घ्या आणि उरलेला भाग आपल्याला बटन पट्टी गोटपट्टीसाठी जर लागत असेल तर वापरायला उरत आहे का तेही चेक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी आता इथे कटोरीचे दोन्ही पीस इथे बसवून घेणार आहे. तर बघा जिथे व्यवस्थित बसतील तिथे मी बसवून घेणार आहे. तर इथे खालचा भाग एक साईडला बसलेला आहे आणि वरचा भाग एक साईडला मी बसवून घेत आहे. तर बघा या पद्धतीने पहा इथे मी दोन्ही भाग बसवून घेतलेले आहेत किंवा लावलेले आहेत.
कटिंग करून घेणार आहे.
तर बघा आता याचं मी कटिंग करून घेत आहे. कटिंग करताना अस्तर आपण रेग्युलर जशा पद्धतीने कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं अस्तर कटिंग करता त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. इथे कुठलेही चेंजेस करायचे नसतात. आपण जसं पेपर पॅटर्न करतो कटिंग त्याच पद्धतीने, फक्त पेपर पॅटर्न आपल्याकडे पेपर एक्स्ट्रा अवेलेबल असतो आणि अस्तर जे आहे किंवा पीस जे आहे ते लिमिटमध्ये असतं, तर ते आपल्याला लिमिटमध्ये पुरलं पाहिजे याचाही अंदाज लागला पाहिजे. तर बघा इथे मी आता हे साईडचा भाग जो आहे तो कट करून घेत आहे. कुठलाही कपडा आपल्याला वेस्ट जाऊ द्यायचा नाही. त्याचे छोटे छोटे पार्ट जे निघतील तेही आपल्याला बटनपट्टी, काच बटनपट्टी किंवा इतर कशाला गोटपट्टी लागू शकतात, तर तेही ठेवायचे आहेत. तर इथे छोटे छोटे जे तुकडे आहेत ते बऱ्यापैकी मी टाकून देणार आहे, कारण मोठा कपडा मी बाकीचे सगळे पॅटर्न छोट्या छोट्या जागेत बसून मोठा एक पॅटर्न ठेवलेला आहे शिल्लक. जरी आपल्याला डिझाईन वगैरे काही बनवायचं असेल तर कामाला येईल या हिशोबाने मी हा भाग समोरचा जो उरलेला आहे तो शिल्लक राहिलेला आहे.
मग कुठं कुठं घालतेस? मग नाही घालते नुसतं बूट घेऊ तुला, बूट घेऊया आता.
पाठीमागच्या गळ्यामध्ये आपली एक बटनपट्टी निघते आणि एक कुठेही छोट्याशा कापडामध्ये निघते, तर याच्यामध्ये मी कपड्याला गोट याच कलरचा देणार आहे. तर बघा कटोरी किती सुंदर कन्वर्ट झालेली आहे टू पीसमध्ये. हा बाहीचा भागही मी अगोदरच कटिंग करून घेतलेला.
सगळ्यांना.
त्यानंतर आता आपल्याला हा पीस आहे, पिसावरती मी इथे कटिंग करून घेणार आहे. आता जो काठांचा भाग आहे याला ब्लाऊज पीसाला सिंगल काठ आलेला होता, तर सिंगल काठ इथे मी जो आहे तो स्लीव्हसाठी वापरणार आहे. पाठीला प्लेन भाग ठेवणार आहे.
तुला आवडत नाही का स्पोर्ट ड्रेस?
जर कस्टमरला हवा असेल तर आपण पाठीला साडीचा कपड्यामध्ये डिझाईन बनवू शकतो, पण शक्यतो कधीही काठ हा बाहीला वापरायचा, पाठीला कधीच वापरायचा नाही सिंगल काठ असेल तर. तर बघा बाहीचं कटिंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा आता एका बाजूला बाही कटिंग केली होती तर दुसऱ्या साईडला पाठीचा भाग आपण ठेवून घेणार आहोत.
घेतले. बरं, रांगोळी घे ना मग तू.
तर आता इथे आपल्याला पाठीचा भाग ठेवायचा आहे. एक एक पॅटर्न सिरियलनी आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे इथे. तर बघा प्रत्येक अस्तर आणि पिसामध्ये कटिंग करताना अर्धा इंच अंतर एक्स्ट्रा पाहिजे. तर बघा इथे अर्धा इंच अंतर मी ठेवूनच कटिंग करते. तर बघा आता इथे साईड पीस ठेवणार आहे मी. तर बघा साईड पीस या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे मी, त्याचंही कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे टू पीसमधला एक पॅटर्न बसलेला आहे, तर इथे लगेचच मी टू पीसचा एक पॅटर्न ठेवून घेतलेला आहे.
तर पहा, इथे साईडचा पीस कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कटोरीचा सेकंड पार्ट म्हणजे खालच्या कटोरीचा खालचा जो भाग आहे तो इथे कटिंग झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे वरचा जो कटोरीचा भाग आहे तोही इथेच एक्स्ट्रा पीस जो आहे त्याच्यामध्ये कटिंग करायचा आहे. बघा, इथे एवढा कपडा आहे, याच्यामध्ये आपल्याला हा कपडा कटिंग करायचा आहे. याचा जर गोट व्यवस्थित आला तर याच कापडाचा मी गोट देणार आहे आणि कापड ब्रॉकेटमध्ये आहे तर गोट थोडासा मोठा येईल, त्यामुळे शक्यतो टाळायचा. आणि जर कपडा व्यवस्थित असेल, ब्रॉकेटचा असला तरीही व्यवस्थित असेल तर याच्यामध्ये आपल्याला गोट द्यायचा आहे. आता बघा, हा उरलेला भाग आहे, याच्यामध्ये आपली एक क्रॉसपट्टी राहिलेली आहे, तीही आपण लगेच इथे कट करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, माझं हे टू पीसचं कटिंग या पद्धतीने आहे किंवा कटोरीचं कटिंगही मी इथे या पद्धतीनेच करते, फक्त टू पीस त्याला कन्वर्ट करत नाही. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हे सगळे एक एक करून मी पार्ट इथे कटिंग करून घेतलेले आहेत. आता याचं फ्रंट पार्ट स्टिचिंगही मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.